सार्वजनिक मराठी हायस्कूलमध्ये शिक्षकांचा गौरव. श्रीमती प्रताबाबा अभेसिंग सोढा सार्वजनिक मराठी हायस्कूल व हाजी ए. एम. भोरा कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षक व अधिकारी यांच्यासाठी आयोजित विविध स्पर्धेतील विभाग स्तरावर निवड झालेल्या यशवंत शिक्षक बंधू व भगिनींचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी नवापूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष श्री शिरीषभाई शहा, शाळेचे प्राचार्य श्री मिलिंद वाघ, उपमुख्याध्यापक श्री नारायण मराठे, पर्यवेक्षक श्री दीपक मंडलिक, डॉक्टर गणेश महाजन, कनिष्ठ महाविद्यालय विभागाच्या विभाग प्रमुख श्रीमती मेघा पाटील, ज्येष्ठ शिक्षक श्री भरत सेंदाणे, श्रीमती मीनाक्षी गावित उपस्थित होते. शिक्षणातील गुणवत्ता संवर्धनासाठी आणि शिक्षकांच्या सातत्यपूर्ण व्यावसायिक विकासासाठी चालू शैक्षणिक वर्षापासून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था, महाराष्ट्र, पुणे यांच्या वतीने राज्यातील सर्व शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी तसेच पर्यवेक्षीय यंत्रणेतील सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्याचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम सुरू करण्यात आले होते. या स्पर्धेत शाळेतील एकूण 15 शिक्षकांनी तालुका स्तरावर सहभाग नोंदवून आपल्या कामगिरीचे सर्वोत्तम प्रदर्शन सादर केले. यात पुढील शिक्षकांनी तालुका स्तरावर विविध स्पर्धेत यश संपादन करीत आपल्या कार्याचा ठसा उमटविला. यामध्ये उपमुख्याध्यापक नारायण मराठे, सुगम संगीत स्पर्धा, प्रथम क्रमांक. डॉक्टर गणेश महाजन, योगासन स्पर्धा, प्रथम क्रमांक. श्रीमती जयश्री चव्हाण, शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा, प्रथम क्रमांक. कविता खैरनार, शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा, प्रथम क्रमांक. अमोल दिवटे, भालाफेक स्पर्धा, द्वितीय क्रमांक. रागिणी कुलकर्णी, कथालेखन स्पर्धा, प्रथम क्रमांक. विशाल शिंदे, ॲनिमेशन सादरीकरण स्पर्धा, प्रथम क्रमांक. निलेश कुंवर, विज्ञान ऑलिम्पियाड, प्रथम क्रमांक. विवेक वाडिले, मराठी ऑलिम्पियाड, प्रथम क्रमांक. महेंद्र अहिरे, वक्तृत्व स्पर्धा, प्रथम क्रमांक. मनोज पाटील, अभिनय स्पर्धा, प्रथम क्रमांक. श्रीराम माळी, वाद्यवादन, द्वितीय क्रमांक. गीता महाजन, गणित ऑलिम्पियाड, द्वितीय क्रमांक. कमलेश पाटील, समाजशास्त्र ऑलिम्पियाड, प्रथम क्रमांक. वरील सर्व शिक्षकांची विभाग स्तरासाठी निवड झाली आहे. याप्रसंगी शालेय परिसरातील बोलक्या भिंती रेखांकित करणारे कला शिक्षक विजय कदम व प्रथमेश कुलकर्णी यांचा देखील सन्मान करण्यात आला. शालेय शिक्षकांना प्रेरणा देणारे प्राचार्य मिलिंद वाघ यांचा संस्थेच्या उपाध्यक्षांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
सर्व यशवंत शिक्षकांचे नवापूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सन्माननीय श्री विपिनभाई चोखावाला, कार्याध्यक्षा श्रीमती शीतलबेन वाणी, उपाध्यक्ष श्री शिरीषभाई शहा, सचिव श्री राजेंद्रभाई अग्रवाल, सहसचिव शोएबभाई मांडा, कोषाध्यक्ष श्री सतीशभाई शहा व सर्व सन्माननीय संचालक मंडळ यांनी शिक्षकांचे अभिनंदन करत त्यांच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच सर्व शालेय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी देखील शिक्षकांचे अभिनंदन केले.
चा शिरचेपात मानाचा तुरा आपल्या शिक्षकांनी लावलेला आहे. मग ते माझी शाळा सुंदर शाळा असेल किंवा स्कॉप असेल, या सर्व क्षेत्रामध्ये श्रीमती प्रतापबा अभयसिंग सोढा सार्वजनिक मराठी हायस्कूलचे विद्यार्थी असो किंवा शिक्षक असो, सर्व क्षेत्रामध्ये एक यशस्वी कार्य करताना दिसत आहेत आणि या नवापूर शहरातून एक नावाजलेली संस्था म्हणून आपलं या ठिकाणी नाव होत आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे SCERT मार्फत या नवापूर तालुक्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये अधिकारी आणि शिक्षकांसाठी वेगवेगळ्या स्पर्धेंचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेमध्ये जवळपास 45 ते 46 असे विषय देण्यात आले होते आणि त्या 45-46 विषयामध्ये ज्या ज्या शिक्षकांमध्ये जी प्रतिभा आहे, त्या प्रतिभेच्या अनुसरून त्या शिक्षकांनी ज्या त्या विषयांमध्ये सहभाग नोंदवला. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या ज्या शिक्षकांनी सहभाग नोंदवला, त्या आपल्या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलेलं आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जे जे शिक्षक गेले, त्या सर्व शिक्षकांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं. आणि काकाजी, आपल्याला सांगताना खूप आनंद होतो की या नवापूर तालुक्यातून नव्हे, नंदुरबार जिल्ह्यातून श्रीमती प्रतापबा अभयसिंग सोढा सार्वजनिक मराठी हायस्कूल एकमेव शाळा आहे की इतक्या मोठ्या संख्येत शिक्षक त्यामध्ये सहभागी झाले. नुसते सहभागी झाले नाही, तर त्यांनी प्रथम क्रमांकाचं आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं. या सर्व शिक्षकांच्या साठी आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान व्हावा आणि त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून काकाजी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत.